नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही जी काय माहिती आहे ती आपण समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर आपण बघूयात नेमकं काय म्हणणं आहे या लाडक्या बहीण योजनेबद्दल. तर आपण या ठिकाणी बघू शकता वरती स्टार्टिंगला दोन लाख एक्केचाळीस हजार अर्ज जे आहे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. तर तेवीस लाख चाळीस हजार महिलांचे आधार कार्ड संलग्नच नाही हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की तेवीस लाख चाळीस हजार महिलांचे अजून जे आहेत ते आधार कार्ड जे आहे ते बँकेशी अजूनपर्यंत संलग्न म्हणजे लिंक झालेले नाहीत आहेत. तर आता या ठिकाणी बातमी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी अखेरच्या दिवसापर्यंत दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. तेवीस लाख चाळीस हजार महिलांचा आधार क्रमांक बँकेशी संलग्न नसल्या नसल्याने दीड हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी मिळालेला नाही आहे त्यांना. त्यांच्या घरी जाऊन आधार संलग्न करण्याच्या सूचना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी एक सरकारला आपल्या लाडक्या बहिणींची जी आहे ती जी काळजी आहे ती मोठ्या प्रमाणावर असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. कारण जे ज्या महिलांची या ठिकाणी आपण बघू शकता तेवीस लाख महिलांची या ठिकाणी जे आहे ते बँकेशी आधार संलग्न झालेले नाही आहेत. आता ते संलग्न करण्याची जबाबदारी देखील या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे की तुम्हाला त्या महिलांच्या घरी जाऊन त्यांचं जे आहे ते आधार संलग्न या ठिकाणी बँकेशी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ती या ठिकाणी योजनेचा लाभ मिळावा. तर महिला बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी उपस्थित होते. या उपस्थित तीस सप्टेंबर अखेर दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावन्न अर्जांना मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली असून ज्या महिलांचे आधार बँकेशी संलग्न नाही त्यांना आधार जोडण्याच्या सूचना देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना त्यांच्या घरी पाठवा अशा सूचना तटकरे यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता तुम्हाला या ह्याच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अंगणवाडी सेविका या ठिकाणी तुम्हा तुम्हाला मदतीला या ठिकाणी येणार आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी आता जो अर्ज जे अर्ज आहेत या जिल्ह्यानुसार आणि जे अर्ज मंजूर झालेले आहेत ते या ठिकाणी आपण स्क्रीनवर नक्कीच बघू शकता मित्रांनो. कोणत्या जिल्ह्यामधून किती अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. तर आता ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्हाला लाईक करून शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर व्हिडिओ मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.